सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
इंदिरानगर परिसरातील कलानगर या ठिकाणी सकाळच्या सुमारास गॅस गळतीमुळे झालेल्या भडक्यात दोन जण गंभीर जखमी झाले. या जखमींवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार इंदिरानगर परिसरातील कलानगर या ठिकाणी असलेल्या वक्रतुंड पार्सल पॉईंट या दुकानाचे चालक सुरेश लहामगे व रिक्षा चालक संदीप पालेकर हे सकाळच्या सुमारास दुकान सुरू करण्यासाठी आले असता रात्रभर दुकानात गॅस गळती झाली असल्याची शक्यता असून दुकानाचे शटर उघडल्यानंतर त्यांनी दुकानातील लाईट सुरू करण्यासाठी बटन दाबल्यानंतर अचानक भीषण भडका उडाला. हा भडका इतका भीषण होता की या ठिकाणी ठेवण्यात आलेले स्टीलचे रॅक दहा फूट लांब उडाले. तर या स्फोटाचा आवाज इतका भीषण होता की आजूबाजूच्या नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी येथीलच अरविंद पटेल व अनिल मिसाळ या नागरिकांनी तात्काळ अग्निशमन विभागास फोन करत रुग्णवाहिकेसह या ठिकाणी पाचारण करण्यास सांगितलं. मात्र रुग्णवाहिकेस यायला उशीर लागेल यामुळे रिक्षातून जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रसंगी अनेक स्थानिक नागरिक त्याचबरोबर अग्निशमन विभागाचे leading fireman M A Sonone, वाहन चालक I I Kazi, S D Ghuge, fireman K K Pawar, Kiran Hanwade, Parth Shinde आदींनी आग विझवण्यासाठी परिश्रम घेतला. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik. पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा, नवी स्वप्ने, नवे क्षितिजे, सोबत नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जागर जनस्थानच्या सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा.